संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करून घ्या. मित्रांनो, सुरुवात करतोय कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. एम एस पीत सी सी आयचा खोडा, जाचक अटीबाबत गोपनीयता, व्यापाऱ्यांना कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यावरती दडपण. ताजी बातमी मित्रांनो, केंद्र सरकारने कापसाची एम एस पी प्रति क्विंटल आठ हजार एकशे दहा रुपये जाहीर केली असली तरी सी सी आय मात्र या दराने कापूस खरेदी करायला तयार नाही. त्यांनी त्यांच्या अटी जाहीर करून ओलाव्यानुसार दर जाहीर केले आहे. सी सी आयने जिल्हानिहाय प्रति एकर कापूस खरेदीचा कोटा ठरवून दिला असला तरी या कोट्याबाबत गोपनीयता बाळगली आहे. या अटीमुळे सी सी आय शेतकऱ्यांना त्यांच्याकडील कापूस अप्रत्यक्षरित्या व्यापाऱ्यांना विकण्यास बाध्य करीत आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरेदी हंगामासाठी सी सी आयने पहिल्या टप्प्यात देशात पाचशे पन्नास तर महाराष्ट्रात एकशे एकोणपन्नास कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. हा कापूस ते मागील वर्षीच्या जिल्ह्याने कापूस उत्पादकता विचारात घेऊन खरेदी करणार असल्याने त्यांनी देशातील कोणत्या जिल्ह्यात प्रति एकर किती कापूस खरेदी करायचा याबाबत त्यांच्या केंद्र प्रमुखांना सूचना दिल्या आहेत. या बाब या माहितीबाबत गोपनीयता बाळगली असून अशी माहिती आहे. तर सी सी आय दरवर्षी त्यांचे कापूस खरेदीचे एम एस पी ऑर्डर जाहीर करते. त्यात लांब धाग्याचे व मायक्रोनेर विचारात घेऊन दर जाहीर केले जातात. वास्तवात कापसाची खरेदी करताना सी सी आय या दोन्ही बाबीची तपासणी करीत नाही. कापसातील ओलावा कृत्रिमरित्या कमी करता येत नसल्याने त्यासाठी शेतकऱ्यांना दीड ते दोन महिने प्रतीक्षा करावी लागते. धाग्याचे लांबीनुसार सी सी आयचे दर सांगतो मित्रांनो. वीस मिलीमीटरपेक्षा कमी असेल तर सात हजार दोनशे दहा रुपये, एकवीस पॉईंट पाच ते साडेबावीस असेल तर सात हजार चारशे साठ रुपये, साडे एकवीस ते साडे तेवीस असेल तर सात हजार पाचशे दहा रुपये, साडे तेवीस ते साडे चोवीस असेल तर सात हजार पाचशे साठ रुपये, साडे चोवीस ते साडे पंचवीस असेल तर सात हजार सातशे दहा रुपये, सव्वीस ते साडे सव्वीस असेल तर सात हजार आठशे दहा रुपये, सव्वी साडे सव्वीस ते सत्तावीस असेल तर सात हजार आठशे साठ रुपये, साडे सत्तावीस ते साडे अठ्ठावीस असेल तर आठ हजार दहा रुपये, सत्तावीस पॉईंट पाच म्हणजे साडे सत्तावीस ते एकोणतीस असेल तर आठ हजार साठ रुपये, साडे एकोणतीस ते साडे तीस असेल तर आठ हजार एकशे दहा रुपये, साडे बत्तीस ते साडे तेहतीस असेल तर आठ हजार तीनशे दहा रुपये आणि चौतीस ते ती छत्तीस असेल तर आठ हजार पाचशे दहा, तर सदतीस ते एकोणचाळीस असेल तर नऊ हजार तीनशे दहा रुपये असे दर आहे. मित्रांनो, आता वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. कलेडिया या ठिकाणी सात हजार पन्नास रुपये कापसाला भाव मिळाला आज. त्यानंतर बोडेली या ठिकाणी सहा हजार नऊशे पासष्टचा दर मिळताना दिसत आहे. जंबूसर या ठिकाणी सहा हजार रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. कावी या ठिकाणी मित्रांनो सहा हजार चारशे रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. तर तळाजा या ठिकाणी सहा हजार तीनशे पासष्टचा दर आहे. राणी या ठिकाणी सात हजार चारशे पन्नास रुपये. श्री कर्णपूर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये. बिलाडा येथे जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये. भरतपूर सात हजार तीनशे नव्वद, लक्ष्मणगड सहा हजार आठशे रुपये, खाजुवाला सात हजार एकशे एक्क्याण्णव रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कुबीर या ठिकाणी सात हजार चारशे वीस रुपये, भैसा या ठिकाणी सात हजार दोनशे एकतीस रुपये, सारंगपूर या ठिकाणी सात हजार एकशे चौवेचाळीस रुपये, बोत या ठिकाणी सात हजार एकशे त्रेपन्न रुपये, निर्मल या ठिकाणी सात हजार तीनशे तीस रुपये, येचोदा या ठिकाणी सात हजार एकशे साठ रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो देऊळगाव राजा सात हजार एकशे चाळीस रुपये हायब्रिड कापूस, तर मध्यम कापूस सहा हजार पाचशे, मानवत येथे सात हजार एकशे सत्तर, तर जिंतूर येथे मध्यम कापूस सात हजार एकशे नव्वद, बीड येथे मध्यम कापूस सात हजार एकशे चाळीस, सोनपेठ येथे सात हजार दोनशे वीस रुपये मध्यम कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुलगाव बाजार समिती सात हजार दोनशे नऊ रुपये. त्यानंतर मित्रांनो पुलगावनंतर पुढील बाजार समिती मित्रांनो बघूया वरोरा माडेली सहाशे ऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार अकरा रुपये. त्यानंतर मित्रांनो वरोरानंतर पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी लोकल कापूस चारशे नऊ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार अकराचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समिती लोकल कापूस चारशे तीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर आर्वी येथे तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर एक हजार छप्पन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचावन्नचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती भद्रावती एकवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार चारशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर बाजार समिती दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजाराचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती अकोला एकशे पाच क्विंटल कापसाची आवक होऊन सर्वात जास्त सात हजार नऊशे एकोणऐंशीचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अशाच बातम्यासाठी आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.